Shobha Santosh किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आता आपण पावसाळ्यामध्ये ही केली जाणारी उडदाची डाळ, उडदाच्या डाळीची भाजी आपण बनवणार आहोत पारंपरिक पद्धतीने. हे बघा, अशी उडदाची डाळ आपण बॉईल करून घेतलेली आहे. ही काळी सालांची डाळ, ही आपण 2 ते 3 शिट्यांमध्ये हळद, थोडंसं मीठ आणि थोडंसं तेल असं आणि थोडं पाणी असं टाकून आपण ही 3 शिट्यांमध्ये बॉईल करून घेतली. ते वाटणाचं साहित्य हे बघा, त्यासाठी लागणारं साहित्य ही मी पारंपरिक पद्धतीने बनवते. एक अख्खा कांदा गॅसवर भाजून घेतला जातो, पण मी असं चिरून असं तव्यावर भाजून घेतलाय खोबरं आणि कांदा, धने, थोडेसे धने आणि जिरं, हे लसूण, अद्रक, थोडीशी कोथिंबीर याचं आपण वाटण बनवणार आहोत. त्यात टाकण्यासाठी मसाले, हा बघा गावचा काळा मसाला, काळा मसाल्याची भाजी बनवणार आहोत आपण. हा काळा मसाला, हा थोडासा गरम मसाला, हे लाल तिखट आणि हळद आणि पुदिना त्यात थोडासा टाकणार आहोत आपण. तर चला आता आपण वाटण करून घेऊ. हे बघा, अगोदर आपण हे 2 भाजून घेतलेले कांदे तेलावर थोडेसे भाजून घ्यायचे. हे आलं लसूण आणि पुदिना, हे खोबरं, हे धने. आता हे सगळं आपण मसाला वाटून घेऊ. आपण थोडंसं पाणी टाकू. हे बघा, आपण तेल टाकून घेतलं. तेल तापल्यानंतर आपण थोडीशी त्यात राई टाकायची, थोडासा हिंग, मोहरी चांगली तळतळू द्यायची. आता आपण त्यात 1 चमचा हे वाटण टाकून घेऊ. एकच चमचा टाकायचा अगोदर. नंतर आपण हे मसाले त्यात टाकून घ्यायचे. काळा मसाला, लाल तिखट, हळद आणि गरम मसाला, आणि छान तेलावर असं मिक्स करून घ्यायचं. आता वाटण टाकून घ्यायचं आपल्याला, म्हणजे कसे आपलं लाल तिखट वगैरे ते मसाले जळणार नाही. आणि गॅस कमी ठेवायचा सुरुवातीला.
आता आपण कढीपत्ता टाकून घेतो. सुरुवातीला टाकलं तर सगळं तेल उडतं, म्हणून आपण नंतर टाकला तरी चालतो. आता छान मसाला तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचा. आता बघूया आपण, हे बघा कसं छान तवंग सुटलं तेलाचं. असं इतपत भाजून घ्यायचा आपण मसाला तेल सुटेपर्यंत. बघा छान तवंग सुटलं. आता आपण ही बॉईल केलेली डाळ त्यात टाकूया. एक वाटी मी डाळ घेतली, एक वाटीची एवढी छान अशी फुलून येते ती. आणि चांगली 3 ते 4 शिट्यांमध्ये शिजवून घ्यायची. ती पातेल्यात लवकर शिजत नाही, त्याच्यामुळे कुकरमध्ये शिजवून घ्यायची तिला. तर आपण छान मिक्स करून घेऊ. तुम्हाला किती रसा पाहिजे त्याप्रमाणे आपण पाणी टाकायचं. इकडे मी पाणी उकळून घेतलेलं आहे, उकळलेलंच पाणी टाकायचं. या उडदाच्या डाळीमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम आहे, protin आहे आणि ज्यांना कफाचा त्रास आहे त्यांच्यासाठी तर एकदम उत्तम आहे ही भाजी. सर्दी झाली असेल तरी पण ही भाजी खूप छान आहे उडदाची डाळ. सर्दी, खोकला, कफ, हाडांच्या बळकटीसाठी. आता आपण त्यात पाणी घालू, उकडलेलं पाणी. तुम्हाला कितपत रसा पाहिजे त्याप्रमाणे टाकायचं आपण. आणि ही भाजी बाजरीच्या भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर खूप छान सुंदर लागते. भातावर पण खाऊ शकता, भातावर पण छान लागते. हे बघा, आवडीप्रमाणे रसा करायचा. हे बघा, असं अर्धवट झाकण ठेवायचं, म्हणजे कसं भाजीला छान तवंग येतो. भाजी चांगली उकडली. आता आपण मीठ घालून घेऊ, चवीप्रमाणे मीठ, आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता आपण कोथिंबीर पण टाकून घेऊ.
हे बघा कसं छान तवंग आलं भाजीला, कमी तेलामध्ये. आणि बघा कसं छान असं मसाला असं या पद्धतीने मी केलं त्या पद्धतीने मसाला परतवायचा. आता आपण सर्व करून घेऊ. चवीला तर अप्रतिम लागते ही भाजी आणि अगदी ज्वारीच्या भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर चुरून पण खाता येते आणि भातावर पण खाता येते. हे बघा कशी छान शिजली पण आहे आणि भाजीला छान तवंग पण आलाय. आता सर्व करून घेऊ. हे बघा आपण सर्व करून घेतली उडदाच्या डाळीची मसाला भाजी. बघा अशा पद्धतीने करून बघा. आणि माझी recipe तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल अजून तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.